नमस्कार, मी प्रज्ञा भगत. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सुरुवातीची बातमी आहे ओझर येथील सामुदायिक विवाह सोहळ्याची. आल्हाददायक निसर्गरम्य वातावरण तसेच हिरवाईनं नटलेल्या अष्टविनायकांपैकी एक असलेलं ओझर येथील सामुदायिक विवाह सोहळ्यास वधूवरांसह त्यांच्या पालकांचीही पसंती दिवसागणिक वाढताना दिसतीये. श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टची 1983 पासून सामुदायिक विवाह सोहळ्याची परंपरा आजही अखंडितपणे सुरू आहे. आजपर्यंत ६,५०० सामुदायिक विवाह सोहळे पार पडून अनेक वधूवर रेशीम गाठीत बांधले गेले. ओझर हे मध्यवर्ती ठिकाण असल्याने अनेकांना ते सोयीचे ठरते. जुन्नर नारायणगाव येथून ओझरला जाण्यासाठी वाहतुकीची उत्तम सोय, साखरपुडा व टिळ्याचा अनोखा मॉडेल, तसेच वाहनतळ, जेवण मंडप, पिण्याचे शुद्ध पाणी, स्वच्छतागृह, विसाव्यासाठी भव्य हॉल आदी सोयी सुविधा श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टच्या वतीने विवाह सोहळ्यानिमित्त उपलब्ध करून देण्यात येतात. आपला आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी सर यांनी ओझर येथील सामुदायिक विवाह सोहळ्याचा घेतलेला आढावा पाहूयात.
खरं तर ह्या गोष्टी करीत असताना किती त्रास होत असतो आपण पाहिलं असेल. सकाळी एक तासाभराचा कार्यक्रम पांडुरंग कवड्यासारखा सूत्रसंचालन करतोय, चंद्रशेखर सारखा या ठिकाणी प्रसंगानुरूप गीत त्या ठिकाणी देत असतो, कॉम्प्युटर सेट करतो आणि दिवसभर 2 वाजेपर्यंत भोजन समारंभ अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी तो संपन्न होतो.
की आईवडिलांच्या डोळ्यामध्ये आयुष्यामध्ये दोनदा पाणी येतं. एकदा आपली मुलगी घर सोडून सासरी जाते तेव्हा, आणि दुसऱ्यांदा आपलाच मुलगा स्वतःचं घर सोडून वेगळं राहतो तेव्हा. म्हणून माझं सांगणं आहे मित्रांनो की पसंतीनं मिळालेल्या पत्नीसाठी पुण्याईनं मिळालेल्या आईचा त्याग करू नका.
ही सगळी मंडळी, मला ओझरकरांचं अतिशय कौतुक आहे याबद्दल.
की अष्टविनायकामधलं सगळ्या जणांना अतिशय आदर्श वाटावं, नुसतं वाटावं नाही तर आहेच, असं एक चांगल्या पद्धतीचं देवस्थानचा कारभार या निमित्ताने हे सगळी मंडळी उभ्या महाराष्ट्राला आदर्श होईल असं सगळं करतात.
सामुदायिक विवाह सोहळ्यांचा आदर्श संपूर्ण देशाला विघ्नहर देवस्थान ट्रस्ट त्यांचे अध्यक्ष शाकुल शेठ आणि त्यांचे सर्व संचालक व ओझरच्या सर्व ग्रामस्थांनी घालून दिलेला आहे. अतिशय सुंदर आणि नीटनेटका आणि अतिशय मनमोहक विवाह सोहळा आपल्या इथं पाहायला मिळतो. त्याबद्दल आमच्या सर्व वराडी मंडळींच्या वतीने आपले खरं तर धन्यवाद देतो.
आज या ठिकाणी 18 विवाह संपन्न होत आहे आणि ह्या 2017 सालातील आजचा हा विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टने आयोजित केलेला 7वा सामुदायिक विवाह सोहळ्याचा हा सोहळा या ठिकाणी आज संपन्न होत आहे. यानंतर शेवटचा सामुदायिक सोहळ्याचा समारोपाचा ग्रुप हा 3 जून रोजी या ठिकाणी संपन्न होणार आहे. हे जे 7 विवाह सोहळे या ठिकाणी संपन्न झालेले आहेत, या सोहळ्यामध्ये आमच्या सर्व विश्वस्त मंडळाने, ग्रामस्थांनी, त्याचप्रमाणे देवस्थान ट्रस्टच्या सर्व कर्मचारी वर्गाने मोलाचं असं योगदान दिलेलं आहे. त्याचप्रमाणे वराडी मंडळींचं, पाहुण्या मंडळींचं पण आम्हाला मोलाचं असं सहकार्य आणि मार्गदर्शन मिळत असतं. त्यामुळं हे जे सामुदायिक सोहळे आहेत हे वारंवार नियोजनबद्ध या ठिकाणी होत असतात.
आज या ठिकाणी 18 वधूवर विवाहबद्ध होत आहेत. सन 17 सालचा हा सातवा ग्रुप. मी एकच विनंती आपणा सर्वांना करणार आहे, कृपा करून स्वतंत्र विवाह असू द्या, सामूहिक विवाहामध्ये असू द्या, परंतु टोपी टावेल फेटे आपण बंद केले पाहिजेत. नाही म्हटलं तर महिला वर्गामध्ये 100 रुपयाची साडी, ती साडी कोण वापरत नाही, ती देखील आपण बंद केली.
विघ्नहर देवस्थान ट्रस्टच्या विश्वस्त मंडळाचं सुरोख नियोजन, कार्यकर्त्यांची साथ आणि त्याचबरोबर विघ्नहराचा आशीर्वाद, या दुग्ध शर्करेनं हा सामुदायिक सोहळा उज्ज्वल व्हावा आणि आपल्या आयुष्याचं कल्याण व्हावं म्हणून वधूवरांचे आईवडील विचार करतात, लग्न कुठं करावं, लग्न करावं तर विघ्नहराच्या प्रांगणात करावं, कारण विघ्नहराच्या प्रांगणात लग्न झालेल्या वधूवरांचं आयुष्य सातत्यानं भरभराटीला जातं. कार्यकर्त्यांचं कौतुक करतो, कार्यकर्त्यांचं कौतुक दिल्यानंतर त्यांना एवढं बळ येतं की खऱ्या अर्थानं आपलं कौतुक केल्यानंतर पुढचा विवाह अधिक पद्धतीनं कशा प्रकारे चांगला होईल यासाठी ते कष्ट करत असतात. विघ्नहर देवस्थान ट्रस्टच्या सर्व विश्वस्त मंडळाचं, कर्मचारी वर्गाचं मी मनापासून स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो.
श्री क्षेत्र ओझरच्या या सामूहिक विवाहाच्या सोहळ्याच्या निमित्तानं आपणा सर्वांचं मी श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट आणि ओझर ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. वेळेची मर्यादा कटाक्षाने पाळतो. वेळेची मर्यादा लक्षात घेऊन पुन्हा एकदा सर्वांचा आभार आणि या नववधूंना त्यांचं बाह्य आयुष्य सुखाचं आणि समृद्धीचं आणि विशेषतः आरोग्यमय जावं. प्रत्यक्षात त्यांना थोरात साहेबांनी सांगितलं की विघ्नहराचेच आशीर्वाद आहेत. आपण शब्दरूपाने त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करून मी याच ठिकाणी थांबतो.
स्वागत क्षण हा शुभ मांगल्य आहे, प्रफुल्लित झाले मन तृप्त झाले. स्वागत क्षण हा शुभ मांगल्य आहे.
प्रफुल्लित झाले मन तृप्त झाले, स्वागत क्षण हा शुभ मांगल्य आहे. प्रफुल्लित झाले मन तृप्त झाले, स्वागत क्षण हा शुभ मांगल्य आहे.
खरं तर अष्टविनायक सिनेमा झाल्यानंतर जे त्या दिवसापासून जी गर्दीचा ओघ या ठिकाणी सुरू आहे तो तसाच आहे. नंतरच्या काळामध्ये विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट सगळं व्यवस्थापन मंडळ गावाने एकमुखी निवडून दिलेलं, त्यामुळं पारदर्शकपणात भरपूर अशी कामं करता आली. कामामध्ये भक्तभवन ही इमारत सुरुवातीच्या काळात ही झाली आणि तिथं सामूहिक विवाह चळवळ आमची सुरू झाली 25 वर्षापूर्वी. आजही मोठ्या प्रमाणात सामूहिक विवाह या ठिकाणी सुरूच आहेत आणि सामूहिक विवाहामुळं एकतर व्यवसाय वाढलेला आहे, गर्दीचा या ठिकाणी सतत गर्दी असते. देवस्थाननी प्रत्येक गोष्टीमध्ये बारीक सारीक लक्ष घालून या ठिकाणी जे सुविधा निर्माण केली त्यामुळं गर्दीचा ओघ मोठ्या प्रमाणात सुरू आहे. खरं तर दर शुक्रवारी चौधरी यात्रा कंपनीचे 1000-1500 लोक येत असतात, त्यांच्यासाठी सुद्धा सुविधा अतिशय या ठिकाणी योग्य अशा दिल्या जातात आणि त्यामुळं या ठिकाणी भोजन व्यवस्था, या ठिकाणी निवास व्यवस्था अतिशय कमी शुल्क असल्यामुळं मोठ्या प्रमाणात गर्दी वाढत आहे आणि लोकांच्या मनासारख्या सगळ्या गोष्टी इथे गरजेच्या गोष्टी उपलब्ध होत आहेत. नीटने वेगवेगळे सगळे उपक्रम या ठिकाणी राबवले जात आहेत. ग्रामीण भागातले आम्ही सर्व सामान्य कार्यकर्ते आहोत, त्याच्यामुळं आम्हाला गरिबागरिबांची सगळ्यांची या ठिकाणी त्यांची व्यवस्थित त्यांचं स्वागत करता येतं, त्यांच्या गरजा आम्हाला पुरवता येतात आणि यामुळं गावाचा विकास मोठ्या प्रमाणामध्ये हा वाढलेला आहे. या ठिकाणी खरं तर प्रत्येक ठिकाणी निवडणुका होत असतात. आमचं गाव एकमेव अशी गोष्ट आहे का आमची ग्रामपंचायत बिनविरोध झाली, आमच्या पतसंस्था बिनविरोध झाल्या, आमचे ग्रामविकास मंडळ बिनविरोध झालं.
1955 साली श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टची स्थापना झाली. 1955 सालचा काळ हा असा होता की जो ट्रस्ट होता तो सोल ट्रस्ट होता, एकमेव देव म्हणून ट्रस्टी होते आणि त्याला मात्र तो खाजगी स्वरूपाचा ट्रस्ट होता. साधारणतः 1968 साली आमचे ग्रामस्थ आणि यांनी सगळ्यांनी असं ठरवलं की आपण ह्या ट्रस्टचं एक सार्वजनिक ट्रस्ट म्हणून आपण न्यास नोंदणी करूया. आणि योगायोगाने त्यावेळचे आमचे सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन सार्वजनिक न्यास म्हणून खऱ्या अर्थी मान्यता मिळाली. त्यामध्ये आम्ही त्यावेळचे जे देवब्राह्मण होते त्यांना या ठिकाणी ट्रस्टमध्ये घेतलं गेलं. परंतु ज्यावेळेला त्यांचं वय झालं त्यावेळेला ते ओझर त्यांनी सोडलं आणि कालांतराने मात्र त्यांचा ओझरशी संपर्क झाला नाही. त्यामुळे पुढे मात्र देवस्थानमधून त्यांचं नाव ॲटोमॅटिक वगळलं गेलं. त्यांचे जे कोणी वारसदार होते त्यांनी देखील या ठिकाणी त्यांचं काहीच अस्तित्व ठेवलं नाही. भविष्यकाळात आम्हाला या ठिकाणी साधारणतः सामूहिक विवाहाला थोडं मर्यादा घालाव्या लागणार आहेत, कारण बऱ्याच वेळेला असं होतं की तिथी शनिवार आणि रविवारच्या सुट्टीचं नियोजन करूनच साधारणतः सामूहिक विवाहामध्ये सहभाग मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी नोंदवला जातो. आणि रविवारी मात्र बऱ्याच वेळेला अष्टविनायक यात्रा करत असताना 2 दिवसाची अष्टविनायक यात्रा पार पडत असताना शनिवारी साधारणतः यात्रेला प्रारंभ होतो आणि रविवारी मात्र परतीचा प्रवास असतो आणि त्यावेळेला मात्र खऱ्या अर्थी आम्हाला भाविक आणि वऱ्हाडी मंडळी यांचं जे याचं पार्किंगचं नियोजन आहे ते करायला मात्र अतिशय अडचणी येतात. तरी भविष्यात या दृष्टीने आमचे प्रयत्न एक साधारणतः 3.75 एकर जागेत देवस्थानच्या साधारणतः एक वर्ष 1.5 वर्षातच आपण त्या ठिकाणी ते पार्किंगचं नियोजन पार पाडणार आहोत. त्यामुळे ही जी अडचण आहे ती भविष्यात राहणार नाही असं आमचं सगळं मॅनेजमेंटचा निर्णय त्याबद्दलचा झालेला आहे. थोड्याच दिवसात एक साधारणतः पर्यटनच्या महाराष्ट्र शासनाच्या पर्यटनच्या मार्फत साधारणतः एक 27 कोटीचे प्रकल्प या ठिकाणी राबवले जातात. त्यामुळे अजून सुखकर सुविधा देणं आम्हाला सर्वांना सोयीस्कर होणार आहे.
श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट आहे. सन 2017चा हा सातवा ग्रुप आहे. या ठिकाणी आज 18वा विवाह आहे. देवस्थान ट्रस्ट साखरपुडा टिळा यामध्ये असणारा शिस्तप्रिय कार्यक्रम होतो. भोजनाची व्यवस्था आणि सगळ्या वराडाला RO प्लॅन्टचं पाणी दिलं जातं. लग्नविधीमध्ये वेळेला अतिशय महत्त्व दिलं जातं. हे देवस्थान
ओझर येथील सामुदायिक विवाह सोहळ्यामध्येच लोकांनी सहभागी का व्हावं?
जास्तीत जास्त इथं म्हणजे देवस्थान ट्रस्टचे सगळे कार्यक्रम वेळेत पार पाडले जातात. अल्पदरामध्ये देवस्थान ट्रस्ट विवाह इथं पार पाडले जातात, म्हणून जास्तीत जास्त लोकांनी इथं सामूहिक विवाहामध्ये सामील व्हावं.
श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टने हा जो उपक्रम चालू केलेला आहे, या अतिशय सुंदर आणि लोकांना भावेल असा हा उपक्रम या ठिकाणी सामुदायिक विवाह सोहळा या ठिकाणी पार पाडला जातो. यामध्ये आपल्याला मिळणारं समाधान हे वेगळंच आहे. तो साखरपुडा टिळ्याचा कार्यक्रम असो, अतिशय हृदयस्पर्शी म्हणजे हृदयाला हात घालणारा हा कार्यक्रम आहे, ज्यामध्ये वधूवरांचं शिस्तीचं अजिबात त्या ठिकाणी गोंधळ नाही आहे. शिस्तप्रिय पद्धतीनं हा कार्यक्रम केला जातो. तदनंतर भोजनासाठी प्रशस्त असा मंडप आहे, त्यामध्ये 1250 लोक एट अ टाइम एका वेळेला जेवण घेऊ शकतील असं त्या ठिकाणी आहे. शिस्तप्रिय त्या ठिकाणी प्रशिक्षित वाढपे त्या ठिकाणी वाटपाचं काम करतात. या सर्व गोष्टी या ठिकाणी वाखरण्याजोग्या आहेत. त्याचप्रमाणे जेवण झाल्यानंतर आपणाला थंड हवेचं ठिकाण म्हणून हॉलमध्ये AC अशा हॉलमध्ये आपणाला आराम करता येईल अशी व्यवस्था श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टने केलेली आहे.
श्री क्षेत्र ओझर या ठिकाणी सामूहिक विवाह होतात. त्याच्यामध्ये सर्व आलेल्या लोकांचं सुखाचं आणि समाधानाचं वातावरण असतं आणि ह्या सोहळ्यामध्ये बाहेरून, परदेशातून किंवा इतर राज्यातून किंवा जिल्ह्यातून लोक येतात. त्यांना चांगला उत्साही होतो आणि त्यांचं चांगलं ह्या क्षेत्रामध्ये आणि ह्या ओझरच्या नगरीमध्ये आल्यानंतर सोहळ्यामध्ये आनंदी आनंदच होतो आणि त्यांचं कल्याणही होतं वधूवरांचं.
सामुदायिक विवाहानिमित्त जे ओझरला कार्यक्रम होतात ते सर्वांग सुंदर, चांगले आणि व्यवस्थितरित्या पार पडतात. त्यामध्ये बचत होती, अधिक गोरगरिबाचा कुटुंब प्रपंच चांगला चालतो आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची म्हणजे गरिबांचं याच्यामध्ये कल्याण होतं.
ओझर येथील सार्वजनिक विवाह सोहळ्यात अतिशय उत्कृष्ट प्रकारची व्यवस्था केली जाते. अशी व्यवस्था अन्य ठिकाणी कुठेही नाही आणि त्यामुळे ओझर येथे सामूहिक विवाह करण्यास लोकांनी अवश्य यावं.
ओझर या ठिकाणी गेले अनेक वर्ष सामुदायिक विवाह सोहळे पार पडत आहेत. अतिशय चांगल्या रीतीने नियोजन असतं. एवढंच आहे की इथे जास्त मोठ्या प्रमाणात होतात, तर ते थोड्याफार प्रमाणात कमी करावेत आणि त्यामुळे मग लोकांची गैरसोय होत नाही आणि रस्त्यावर गर्दी जरा थोडी कमी केली, ट्रॅफिकचे थोडेसे नियोजन केलं आणखी योग्य रीतीने तर तेही अजून बरं वाटेल.
या लग्न सोहळ्याच्या निमित्तानं पंकजी गाडेकर, त्याचप्रमाणे दीपक फर्टिलायझर कोल्हापूर झोनमध्ये जॉबच्या माध्यमातून कार्यरत असणारे निलेश भाऊ बोलके, त्याचप्रमाणे श्रीकांत भाऊ मोरे, अभय भाऊ झोर, विघ्नहर परिवारामध्ये कार्यरत असणारे ज्ञानेश्वर भोर आपण उपस्थित आहात, आपलंही या ठिकाणी आदरपूर्वक स्वागत.
खूप लांब लांब ठिकाणावरून इथे लोक येतात, हजारोच्या संख्येने लोक असतात. भक्त भवनमध्ये सुद्धा खूप छान रीतीने लग्न कार्य पार पडतात आणि नियोजनही अतिशय छान असतं ट्रस्टचं, पण तरी देखील थोड्याशा सुधारणा म्हणून त्यांनी थोडंसं करावी तयारी.
खूप छान विवाह सोहळा इथं होतो. खूप चांगली व्यवस्था आहे आणि खूप चांगल्या प्रमाणामध्ये काम होतं आणि आमच्यासाठी थोडं जवळ पण आहे, देवस्थानाचा त्यांचा आशीर्वाद आहे आणि सर्वांसाठी सोयीस्कर जागा आहे आणि आता खूप चांगल्या त्यांनी पार्किंग सगळ्या व्यवस्था केलेल्या आहेत इथं.
त्यामुळं इथं खूपच चांगल्या सुविधा खूप कमी दरात आणि चांगल्या पद्धतीने होतात.
तर तालुक्यात प्रत्येक ठिकाणी जिथे ग्रुप होतात तेवढ्या सगळ्या ग्रुपपैकी ओझरचा जो ग्रुप आहे तिथे एकदम सुव्यवस्था आहे. जेवणाची खास व्यवस्था आहे, हॉलमध्ये चांगली व्यवस्था आहे, स्टेजवरती चांगली व्यवस्था असते. सर्व लोक शिस्तीचं पालन करतात आणि इथलं व्यवस्थापन पण खूप छान आहे.
ओझरची सिस्टीम खूप छान आहे आणि विवाह मंडळ खूप छान होतं इथे आणि खूप व्यवस्था छान होते.
तर सगळं शिस्तबद्ध आहे, व्यवस्थित. लहान मुलांची, मोठ्या माणसांची, वृद्ध माणसांची काळजी घेतात. लेडीज जेंट्स यांचा पण फरक आहे. खूप शिस्तबद्ध आणि सारखं म्हणजे कसं बोलणं चालू आहे, व्यवस्थित वाढा, व्यवस्थित जेवा, मुलाकडं लक्ष द्या, हे सगळं सांगतात व्यवस्थित. म्हणजे इतरही कार्यक्रम आम्ही बघितले सोहळे, पण असे नाही आहेत.
ची सोय व्यवस्थित आहे, टॉयलेट बाथरूमची सोय व्यवस्थित आहे आणि ओझर या ठिकाणी ना सामुदायिक विवाह सोहळे ट्रस्टीने होतात आणि कमी याच्यामध्ये खर्चामध्ये होतात, यातच समाधान आहे.
कार्यप्रमुख आपण याच पंक्तीला आपल्या पाहुण्यांना जेवणासाठी बसवायचंय.
या ठिकाणी आज सामूहिक विवाहाचा हा सातवा ग्रुप, यामध्ये 18 विवाह या ठिकाणी संपन्न होत आहेत. या ठिकाणी सकाळी 11:30 पासून जेवणाचं नियोजन या ठिकाणी सुरू आहे. एका या ठिकाणी 110 एका पंक्तीला पाहुणे बसतात आणि 110 पाहुणे अशा 10 पंक्ती बसवल्या जातात. यामध्ये वाढण्याचं काम विघ्नहर बचत गटाच्या महिला 60 महिला या ठिकाणी काम करतात. विघ्नहर विद्यालयाची मुलं कमवा आणि शिका या योजनेअंतर्गत या ठिकाणी पाणी वाटप, मीठ वाटप, ग्लास वाटप आणि पात्र वाटप या ठिकाणी काम करतात. आणि बचत गटाच्या महिला या ठिकाणी रोजगार निर्मितीचं काम या माध्यमातून देवस्थान ट्रस्टने केलेलं आहे. आणि या ठिकाणी 2:30 वाजेपर्यंत सकाळी 11:30 वाजल्यापासून 2:30 वाजेपर्यंत या ठिकाणी आलेल्या सर्व वऱ्हाडी मंडळींना या ठिकाणी डाळ भात बुंदी भाजी असं जेवण या ठिकाणी आपण देत असतो. जेवणाचं टायमिंग असतं या ठिकाणी 2:30 वाजल्यानंतर जेवण या ठिकाणी दिलं जात नाही. या ठिकाणी पुढील कार्यक्रम असतात, नवरदेवांची मिरवणूक असते. या ठिकाणी राधेश्याम आचार्य यांनी हे पदार्थ बुंदी डाळ भात भाजी हे पदार्थ असे अतिशय रुचकर पदार्थ या ठिकाणी पाहुणे मंडळींना या ठिकाणी दिले जातात. आणि हा सातवा ग्रुप, यानंतर एक ग्रुप 3/6/2017 रोजी या ठिकाणी 10 विवाह या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि अशाच प्रकारचं जेवण या ठिकाणी सर्व पाहुणे मंडळींना देण्याचा मानस आहे. या ठिकाणी पिण्याचं पाणी जे वऱ्हाडी मंडळींना पुरवलं जातं हे एरोप्लॅनचं पाणी, असा हा एरोप्लॅन आहे. तासाला 800 लिटर हा पाणी फिल्टर, हा प्लॅन पाणी फिल्टर करतो आणि दिवसभरासाठी हे पाणी या पाहुणे मंडळींना पिण्यासाठी आणि हे पाणी उपलब्ध करून दिलं जातं. ग्लासामध्ये अतिशय स्वच्छ पाणी या ठिकाणी दिलं जातं. हात धुण्याची व्यवस्था, पिण्याचं पाणी व्यवस्था, सगळं कचऱ्याचं व्यवस्थापन देवस्थान ट्रस्ट सरते शेवटी या ठिकाणी करत असतं आणि अतिशय चांगल्या प्रकारे व्यवस्थापन या ठिकाणी होत आहे.
या बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा आपला आवाज. हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.